अगं काय करा लागली आहे?
काय करू पावसानं नेमका इदुळा घाणा केला या नुसतं.
लय लाईट नाही, काय नाही, काय कसं करायचं, अवघड झालंय आज.
खेळले ते थोड्याफार भाकरी तेवढ्याच खावा आता.
लय कंडिशन झाली आहे, लाईट नाही, शेगडी चालणार, त्यामुळे सगळा गोहणा झाला या.
आणि वारं सुटतंय ह्या दाराला असल्या फटे येते, त्यातनं वारं येतंय भाक भाक पत्र हलतंय या.
लय बेकार ही दार ओलं होतंय, पाऊस अवघड झालं या.
पत्र हलायला लागलं. पाहुणी बसवले ती वरच्या घरात नेऊन.
लय अवघड झालं या. पाऊस पाणी आहे आला असं माणसं आली का अपदा लय होती या.
लय म्हणजे लय धुक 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 करतोय मला.
लेकरन हेन सगळं.
अनुला तेवढी इथं झोपवली बेडवर.
आणि दोनदा पडली, काय करायचं?
घसरते आव डोळा चुकून कवाण्या भाजी टाकूस तर पळून गेलं. लाईटीचे गडबड, लाईट जाईल लाईट जाईल, पावसाचं वातावरण झालं का?
टेंगुळ किती आलाय बघितलं का?
आ
टेंगुळ अनुच्या टकोऱ्याला माग लय मोठा आला या.
हा ते टकलं झालंय व पडतंय, किती वेळा पडलं फरशी वाज. काय करायचं? आणि ते बांधावा टकोरला तर उकाडतंय घामाना, आधीच डोक्यात घामोळ्या तर काहीच कळ नाही मला तर.
काळजी काळजी घेत जावा.
सारखं तर तिला घेऊन मग काम कोण करायचं असं होतंय ना.
दोनदा तीनदा पडलं.
आता पण जरा पाऊस येऊन उघडला का फरशीवर पळाले, भाजी टाकते आणू जाऊ नको जाऊ नको, कवाण्या डोळा चुकवून गेली.
पावसाने गाणा केला येईना पण मोठं काहीच करेना.
नाही व येऊ द्या माणसाचं जेवण खावणं झाल्या माणसं झोपल्यावर मग येईना का तिकडं. कसं पण माणूस आडवं तिडवं उकाड्यात झोपण, पण हे खाय प्यायचं जाय यायचं लय वाया ही होते, वैताग येतोय.
मग काय,
माझं तर डोकं मगापासून लय दुखायले. ती झेंडूबाम लावला, ती नवरत्न तेलाची एक पुडी वतली तुमची होती ती डोक्यावर, तेवढंच राहिले झालं. मग ती आणून पडली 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 कालवा केला, ते जास्तच मग डोकं दुखायला लागलं.
डबल वाढला बघ पाऊस.
वाढला पाऊस, पत्र्या ह्या बदा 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 वाजतंय. ती दार एक नाही धड कापलं आधीच. हवा येते भरा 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 ह्या दरवाजात.
काय करायचं, काढायचं कसं तर दिवस आता.
काय करायचं, कुठं गळतंय अजून टिपाकतंय बघा इथं ठिकाणावर आवाज येतोय.
पत्र्याला का म्हणायचं, चाळीस वर्ष झाली.
मग काय तर गळतंय कुठं तरी. लावलाय मोबाईलचा माझा टॉर्च.
लाईटी पण नाही त्या,
हम्म लाईटी मग ती नौका ह्या वाऱ्याच्या ह्याच्यात वारं कसलं सुटतंय नुसतं, झाडं पडायचं वारं सुटतंय, झाडं पडल्यावर ती एक कणगी पडली की तरी उताणी झाली.
लाईटी पण नाही. प दो दोन्ही दोन्ही पडले त्या.
मोकळ्या ह्याच्या पुसून ठेवल्या तरी बी उताण्या झाल्या. गंजीच्या मध्ये घातले तर म्हणून जरा बसले तिथं आहे ना.
त्यात आता काय तर माल आणून टाकूया.
तर कुठला आणायचा माल, पैसा कुठला आणायचा का मालाला?
पलीकडली बाज बाजरीच तर ती लावले का तुला?
लावलंय मी व्यवस्थित, त्या दिवशीच लावलं, त्याच्यावर कुठं मी काढलंच नाही.
लय वाजायला लागले वर.
हम्म उगा इथपर्यंत चितडे यायला लागले ते.
हे आतपर्यंत पाणी येतंय, असली कंडिशन आहे.
हम्म
काय कराय,
गार हवा सुटले, नुसतं थंडी वाजायली मला.
जुन्या काळातलं दरवाजा येतं, त्या फतरीतनं पाणी येतं या.
हम्म लय थंडी वाजायली का?
लयच वार सुटलंय.
वारं म्हणजे नुसतं भूत आणि वारं सुटले.
आता दूध घालायचं बिन राहील आपलं.
राहू द्या, मरू द्या आता, काय करायचं
लय चिखल झाला सगळं.
मग. तापवायला बी येत नाही आता, नासूनच बसतंय.
हम्म.
बघू बाहेर अडकवती किटली आहे अशीच, फुकायला तिथं मा बाहेर शेड मध्ये
हम्म. लय चिखल झाला.
जायलाच येत नाही आता कसं जायचं.
वाऱ्यानं काट कुठं उडून आले असते.
हम्म. ते दुपारीच मिस्त्री घेऊन गेलं तर गाडी, तीच म्हणत होतो काटा आडवा आलता गाडीला, मग पंक्चर झाले कशी झाले कोणाला जाताना मग ते हवा चेक करत होतो गाडीचं.
वाट या वा काट या वाऱ्याने येते रस्त्यावर ग.
हम्म. फुकवला म्हणलं मी काटा, पण तरी पण गेल्यासारखं वाटलं म्हणलं गड्या गाडीवरनं पंक्चर बिमचर होऊन बसतील कोणाटा वादळाच्या आधी. वैताग आहे. हाय तेवढं सगळ्याला एका एका बोलवून घालते जेवायला, वर जाऊन बसा तुम्ही वरच्या घरात, जाऊ द्या इकडे गळू द्या नाही बसू द्या, ठेवती व्यवस्थित कसं पण हो.
हम्म. दोन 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 घाल. पोराने तर काय खाल्लं का नाही अगं?
पोरांनी नाही आहो, फक्त गुडीनं बापून आणून चहा दूध पिली आणि ती रोही.
होय.
हम्म. आणि ते दिदीनं मुलीनं तर काहीच खाल्लं नाही.
नाही उचला स्वयंपाक आणि तकडच न्या.
पाऊस येतोय की कसं नाही होता ते स्वयंपाक,
आज मामीला बसवलं भाकरीला.
काय करायचं मग, फिरायला लागली ती. भाजी केली, बाणू रडायला लागली मग अशी वा, म्हणून उठली मी आज. भाऊजी खवळायला लागलं म्हणलं स्वयंपाक ते लेकराला लक्ष ठेव म्हणलं, पडली म्हणून.
आता वाजायला जरा लवकरच करा जावा तुम्ही पेन.
अहो तरी मस्त सहा वाजल्यापासून शेंगदाणा भाजून बारीक करून लाईट जाते म्हणून तेव्हापासून चालू आहे.
काय होतंय
फरशी पुसून घेतली ते सिमेंट उडलेलं आणि शेवटी घाणा केलाच पावसानं.
चार वा चार वाजल्यापासून जरा लवकर झोपे करा उद्यापासून.
चार वाजता जनावरला घालायचं टायमिंग, चार साडेचारला घातलाय आज.
आता काय करा मग असं रात्र यंदा जवळ लाईटी जाते ते अपदा बिना कामाच्या.
दुपारी केलं तरी दोन चार भाकरी गरम गरम मिस्त्रीला खायला.
लय कुठं झालाय.
उद्यापासून काय करते पहिल्यासारखं सकाळचं जे करायचं ते सांच्याला खायचं, सकाळचं जास्त करून ठेवणार म्हणून तिकडे काय कधी तर आपण खातोय शिळं.
करत शिळ वादळाचं काय त्याला शिळ पाका चालतंय.
पहिला आता आत्या होत्या तेव्हा आपण तसंच खात होतो. काय नाही हे लाईटीचा घोटाळा होत्या तय, गॅस आलाय संपत, टाकी पाक लुकू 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 हलती.
होय. भरा सोमवार कधी आहे?
हा
उद्या सोमवार जाईल.
हो
भरा उद्या राव.
संपू द्या की तेवढा पाक संपू की आता होते नीट दोन भाकरी राहिले त्याचा. आणि मग मग सकाळी काय थोडंफार केलं का एक वाजता येते गाडी गावात.
आणि माणसान कुत्रीन मैंदाला लागतंय.
लय लागतंय ते. माणूस नसलं तर पोटात चिमटा घेऊन बसतं, कुत्रं सतरा वेळा दारात येतंय, माणूस ताटातली भाकर उचलून टाकतोय त्याला.
हम्म. त्याला दोन भाकरी तर टाका लागते.
मग काय तर नाही एकच भाकर करतो आम्ही मोठी.
पण दोन भाकरी भाकर झाली ना.
चपात्या असल्या म्हणजे मग दोन अडीच तीन चपात्या.
आणि मांजर एक बेड मध्ये काय खाडा खाडा करते कोणाचं.
त्याचं ते पिलू हवा मोठं झालं ते लय छळतंय पिलू, सारखं येतंय बाहेर, पोरं भेटते ती.
बघू भाकर थोडी.
खावा हाय त्या खावा पोट भरून. तू किती खाणार आहे आता तरी? मगाशी दुपारी खाल्लंय आम्ही.
थोडं दे, अर्धी दे मला.
कालवण आहे का
काय थोडं
दुपारी खाल्लंय आम्ही. नाही आता लय भूक, माझं डोकं दुखायला, मला जेवणच करू वाटत नाही दुपारी.
जेव ये, जेवल्या शेवट काय.
अहो ही दुखायला लागलंय अर्ध डोकं इथं, एवढंच दुखतंय भोवयाच्या एवढं. ते fun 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 करतंय नुसतं, काय समजलं नाही. वैताग देऊन गेलाय. पाऊस पडला का तर आधी डोकं फिरतंय. मस्त तरी आपल्या दलदल होत नाही, माळाचं रान आहे म्हणून बरं आहे. नाहीतर हे बाहेर निघू वाटत नाही. पाऊस निघलाय पाय भरत येतंय, फरशी चिकचिक करत जायचं, म्हणलं पाय घेऊन घरात जायचं. एवढी एक खोली आहे म्हणून बरं आहे आपल्याला.
पावसा पा पावसा पाण्याचं जरा दमान चाला परशेवनं.
मग काय तर पोरं तर उचलूनच आणावती आणि उचलूनच ठेवावती. मी तर म्हणते आता नेती तसंच दमा दमा, मला नेऊ लागा, छत्री घेऊ लागा तेवढी
मी म्हणतोय ही सगळं नाही तकडं जेवण.
मला घेऊ लागा ना तुम्ही काय आता तिथे हे एवढं आईला तर काय आ
हो हो होय होय. आणि आणि आता जेव त्याचं आणि पुरा परशीपासून करा.
हम्म मग फरशी पुसून टाकते.
लय मोठं घर असतंय, नार असतं या दडा धड नसतं.
ती त्या ताईंची रुही तर रडायला लागली, असला आवाज यायला लागला म्हणून. आपल्याकडे पाऊस येतो कसं असं एवढं वाजत नाही म्हणते. त्यांची ती स्लॅबची घर असते ती, त्यांच्यात काय वाजतंय. आमचं हाय गरीबाचं घर. पाऊस पाणी आले का लय भ्या वाटते.
सकाळचं कालवण संपलं का?
सकाळचं संपलं की गवारीची शेंग केलती. ते हाय की पातळ केलंय, खावा की वाटाण्याचं.
अ नाही संपलं का म्हणलं ते.
वाटाण्याचं केलंय खावा. संपलं दुपारी संपवलं आधी.
लय जांभळ्या द्यायला लागली.
अहो ते डोकं दुखायलंय मला, त्यामुळे काय समजून झालंय. गरगर गरगर व्हायला नुसतं डोक्यात.
कालवण देते थोडं.
देते की थांबा.
अहो, दारातनं पाणी कसं येते, पाऊस चालू आहे बाहेर. थोडं जाण.
एक पोळी देऊ?
हा बस. बघा हे कसं बाहेर पाऊस पडतो का दरवाज्यात पाणी पडतं या. वलगार झालंय नुसतं.
तुला आले का इथपर्यंत? तुम्ही चप्पल आणली का काय घरात?
आणलंय थोडं.
आमच्या पडले त्या बाहेरच.
मस्त
तिथं कुठं?
कोपऱ्यात ठेवले काय होतं त्याला. लयच मोठा वाढला पाऊस ग.
हो. आई गं.
तिथं म्हणलं इथं दिसतंय तिथं पिंडीचं पोत आहे इथं.
पे पेंडीच पोटाला नीट ठेवा, भिजलं का लय अवघड होऊन बसेल.
अर्ध तो खाली गेले पेंट. ते पावसा पाण्याचं कळशान पाट्यान तरी व्यवस्थित ठेवल्या तरी वाजलं धडाधडा. एक पाटी आणून इथं ठेवली मी.
हा.
एक पाटी इथं आणून ठेवली, वाऱ्यानं वाजायला लागलं म्हणून.
बाटली रानानं गेल्या उडून कोण आत्या तिच्यागत.
आणले त्या काय घरात आहे ना मग अशी काय दगड ठेवून एक मोठा टप ठेवलाय भांड्याच्या जाग्याला.
झालंय आता माझं पण जेवण हे व्यवहार सगळ्यासनी त्यासनी.